बसलंय व्यास मौन ध्यानस्थ. असं का बाबा? तर व्यासाने सांगितलं, जनकामध्ये तुमच्यामध्ये लय फरक आहे. तुम्ही काय फरक आहे सांगा ना आम्हाला, बघायचं. ठीक आहे. कथा चालू केली मायो, कथा चालू केली असताना गावाला आग लावली. व्यास भगवंताना गावाला आग लावली आणि सांगितलं एका शिपायाने येऊन, पळा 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 लवकर, गाव जळू लागले, पळा पळा. पूर्ण गाव पळालं. पण जनक म्हणला, गुरुदेव सांगा ना माझ्या प्रभूची कथा. एवढा अंतर आहे माझ्या माई. जनक नाही उठला. माझा महाल जळू दे, माझी पत्नी जळू दे, माझी लेकरं जळू दे, माझ्या सोन्याचा महाल जळू दे, माझं गाव जळू दे, मी राजा आहे, मी कथा प्रभूची कथा श्रवण करतोय, मी नाही उठणार. जनक नाही हल्ला म्हणून दोघात भेद आहे, गावाला कळालं. म्हणून जनकामध्ये आणि गावामध्ये अंतर सांगितलं. मी कशावर बोलतोय? श्रोता पक्का पाहिजे, श्रोता पक्का पाहिजे, श्रोता कच्चा नाही चाहिए. ना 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 ना, श्रोता पक्का पाहिजे श्रोता. बघा मी काय म्हटलं, कथा कुठं आलती, लगेच सांगितलं माझ्या भक्ताने, महाराज वैराग्य. वा, ह्याला म्हणतात श्रोता. दर्द चाहिए, गर्दी नसली तर चालन माझ्या माईयो, पण 7 दिवस तुम्हाला मी अमृत पाजल्याशिवाय सोडणार नाही. माया ध्यान ठेवा. वैराग्य कसं वैराग्य पाहिजे माणसापाशी. एखाद्या माणसाला म्हटलं ना, एखाद्या माणसाला म्हटलं ना, बाबा बाबा चला ना अयोध्येला, चला ना प्रयागराजला कुंभमेळा चालू आहे. बरं ठीक आहे म्हणला महाराज, येतो. आणि ते मनुष्य स्टँडपर्यंत आला, हातामध्ये पिशवी, आणि त्याला एक एक उचकी लागली. माई बघा, म्हणलं महाराज मला उचकी लागली का? तर माझ्या मुलाचा मुलगा आठवण करतोय. मी कशाला बोलतोय? वैराग्य. त्यांनी सांगितलं ना वैराग्य शब्द. लक्ष द्या माझ्या बोलण्याकडे, एक एक शब्द तुम्हाला एवढं पुढून कोण सांगणार नाही. भागवत, मी त्याच्यावर बोलतोय. भागवत, भ म्हणे भक्ती, ज्ञान म्हणे ग म्हणे ज्ञान, व म्हणे वैराग्य. तुमचं आमचं वैराग्य हे लौकिक वैराग्य आहे.
तुमचं आमचं हे वैराग्य लौकिक आहे. स्टँडवर मनुष्य गेला आणि मला म्हटलं, बाबा माझ्या मुलाच्या मुलाची आठवण होते, मला नको वृंदावनला, मला नको अयोध्येला, मला नको पंढरपूरला. पिशवी घेऊन माघारी. हे वैराग्य का? हं? आणि निघताना चला चला महाराज, चला चला चला, मी येतो पंढरपूरला, चला मी येतो वृंदावनला. राम राम. हे शास्त्र सांगताय भागवत, हे लौकिक वैराग्य आहे. ह्याला वैराग्य माहित नाही. ह्याला शास्त्र सांगताय लोभ, मोह, वासना, आसक्ती, आसक्ती. भागवत सांगताय, मी नाही सांगत, आसक्ती सांगताय. माझ्या माई हो, बघा ना किती सुंदर आहे भागवत. माणसापाशी वैराग्य पाहिजे. मी कशावर बोलतोय? तुमच्यापाशी भक्ती आहे पण ज्ञान नाही, उपयोग नाही. लक्ष द्या, भागवत सांगतोय मी. तुमच्यापाशी ज्ञान आहे, साठा आहे, अहंकार आहे, काही उपयोग नाही. तुमच्यापाशी ज्ञान आहे, पवित्र ज्ञान आहे, पण भक्ती कमी आहे, उपयोग नाही. ज्ञान, भक्ती, ज्ञान, वैराग्य, वैराग्य माणसापाशी पाहिजे. तरी भागवत कळत आहे. मायो, भागवत असा आहे, एक जर श्लोक जर वाणीतून बाहेर पडला, एक श्लोक, तर आजचं पाप तर सोडून द्या, आजचं अनेक जन्माचं पाप निघून जाईल. एवढी ताकद आहे भागवतामध्ये. मी कशाला बोलतोय? माणसापाशी वैराग्य पाहिजे.
बारीक दोन दे, बारीक दोन दे, शिवरंजनी वाजव, बारीक वाजव, सारंग वाजव.
हे माई लक्ष दे माई, वैराग्य माणसापाशी वैराग्य पाहिजे, पण लौकिक नको, लौकिक नाही चाहिए. लौकिक वैराग्यानं माणसाला बांधलं जातं. माई लक्ष द्या माझ्याकडे, लौकिक जे वैराग्य आहे ना त्याला बांधलं जातं माणसाला. अलौकिक वैराग्य पाहिजे माणसापाशी. जाणार म्हणजे जाणार. माझी आज वारी पंढरपूरची, मी जाणार, निघाला पाहिजे. तरी संगम प्रयागला कुंभमेळा बसलाय, मी कुंभमेळा जाणार, वैराग्य पाहिजे, निघला पाहिजे बाय तुरंत. तुमचं माझं वैराग्य माझ्या माई, लौकिक वैराग्यानं आपला नाश होतो, लौकिक वैराग्यानं बुद्धी सट होती, लौकिक वैराग्यानं आपल्याला बांधलं जातं, बांधलं जातं माई.
माणसापाशी वैराग्य पाहिजे. चौथा शब्द कुठला आहे? कुठला आहे चौथा? भा ग व त. चौथा शब्द त. त मतलब काय हो? त म्हणजे तपस्या भी चाहिए, तप भी चाहिए माइयो, और त्याग भी चाहिए. भागवत तपस्या भी चाहिए, त्याग भी चाहिए आणि तप भी चाहिए मायो. सोप्या भाषेमध्ये माणसाच्या जीवनामध्ये त्याग भी पाहिजे. जिसके पास त्याग नहीं है कुछ कर नहीं सकता, काही करू शकत नाही. लक्ष द्या माझ्या बोलण्याकडे, मी भागवतचा अर्थ सांगतोय. माणसाच्या जीवनामध्ये त्याग पाहिजे. महाराज मला दोन मुलं आहेत, ती विवाह झालाय, कन्या एक आहे, तिचा पण विवाह झालाय. महाराज मी घर सोडणार म्हणजे सोडणार, तुरंत आता लगेच. त्याग बी पाहिजे ना, त्याग बी. हो. महाराज माझी बायको घरी एकटीच आहे, कोण नाही तिच्यापाशी हो, किती पागल आहे महाराज. बारकं छोटंसं लेकरू घरी, कोणच नाही, अंधार पडलाय, लाईट नाही, मी रानामध्ये राहतोय. पागल आहे तू. भागवत आहे की द्या. महाराज घरी बायला जोड आहे, त्याला पाणी पाजला कुणीच नाही. अरे राम राम राम. महाराज एक मुलगी लग्न झालं ना, मग पुन्हा त्याग. अरे ना ना ना, कोई नहीं माई, कोई नहीं. भागवत सांगताय आपके पास कोई नहीं आएगा. भागवत सांगताय दुर्लभ मनुष्य देह देहिनाम क्षणभंगुरः तत्रापि दुर्लभम मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम. हे दुर्लभ शरीर आहे, हे नास्तिक आहे. दिसायला चांगलं दिसतंय पण नास्तिक आहे, ह्याचं भान ठेवा. हे दिसायला चांगलं आहे पण नास्तिक आहे, ध्यान ठेवा. भागवतामध्ये सांगितलंय 14 लाख पक्षी येत आहे, 28 लाख प्राणी येते बताओ, ध्यान ठेवा. 32 लाख किडे मकोडे, 4-8 लाख जलाचर प्राणी आणि 4 लाख तुमची माझी वेणी. बघा भागवत. आणि त्या वेणीतून 84 लाख वेणीतून फिरून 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 ही शरीर मिळतंय. म्हणून भागवत शास्त्र सांगताय दुर्लभ हो मनुष्य देह देही नाम क्षणभंगुर.
नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, जाना हो नरदेह दुर्लभ जाना. शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, हो शतवर्षाची गणना. त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, हो त्यामध्ये दुःख यातना. तुम्ही आत्मा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव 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 वासुदेव म्हणा.
भागवत महापुराण की जय.
जय श्री राधे श्याम.
जय मी कशावर बोलतो माई? त्याग चाहिए माणसापाशी. एक वेदामध्ये सूत्र आलंय, घर त्यागलं पाहिजे का सुटलं पाहिजे? घर सोडलं पाहिजे सांगा बरं तुम्ही, का सुटलं पाहिजे? सांगा ना तुम्ही. घर हे नाही कळत? बरं ठीक आहे, दुसरं सांगतो. तुम्ही कथा ऐकता ऐकता, ठीक आहे. मग तुम्ही बसला हो, मग तुम्ही कथा ऐकता, शरीर कथा ऐकता का तुमचं मन कथा ऐकत आहे? सोप्या भाषेमध्ये सांगतो बरं का, सोप्या भाषेत सांगतो मी. आता मी बोलायचं लागलो ते पोरांना माहीत आहे. हे पोरं असतात माझं सगळं लांब लांब मुंबई पुण्याला नाशिकला असतात मुलं माझ्या सगळं. मी जर बोलायला लागलो ना, जन्माद्यस्य अनवादितृत्य छाती विज्ञ स्वराट तेने ब्रह्महृदयादिकवये मह्यन्ते स्वराय तेजोवारि मदाम यत्र स्वमशा धामणासे सदा निस्तकाम कोकम सत्यम परम धीमहि धर्मः प्रज्युत कैतोत्रो निमस्राणां सत्तां विद्यावास्तमंत्र सुशदं तापत्रमणां श्रीमद्भागवते महामुने कृते किम्मा परेश्वरा सद्य रद्य वृद्धि तत्र विचक्षणात् निगमकल्पतृतं फलं शुकमुखाद अमृतरसं पिबत भागवतं रसमालयं मुहुरो रसिका भूरि भावुका. सुखजी महाराज की जय, भागवत महापुराण की जय. संपला भागवत, भागवत संपला, उठा. विचार ना माझी कथा कशी असते विचार. 5-5 हजार माणसं मांडी हलवायची ताकद नाही, मांडी अशी मांडी. हा, हे असं असं बसायचं लांबच राहिलं, लांब लांब. मी का बोलतो, संस्कृत समजत नाही. जैसा श्रोता है ऐसा अमृत देना चाहिए. जैसं पेशंट आहे ना पेशंट, असं डॉक्टरला औषध द्यायचं माहीत असतं. जसं पेशंट तसं दवा दिला. हा, तुम्ही डायरेक्ट आलो मला, महाराज मला काळ्या बाटली औषध द्या, दिलं जाईल ना? ना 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 डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब मला त्या काळ्या बाटलीचं औषध द्या. आता डॉक्टरनं चेक करायचंय, डॉक्टरनं तपासायचं, डॉक्टरनं सांगायचंय, नंतर सांगायचं तप इतना बढ़ गया है, आपको दवा ये चाहिए, आपको इंजेक्शन लगाना चाहिए, आपको सलाइन लगाना चाहिए. हा, पुन्हा डॉक्टर सांगताय. हा, तसं माई भागवत शास्त्र सुखदेवजी महाराज डॉक्टर आहे. परीक्षित राजा मरीच आहे, रोग झाला, शाप लागलाय. ते भागवत आहे. भागवत सामान्य मनुष्य ऐकवतो का? ना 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 ना.
बघा ते लखन हसलं, त्याला माहित आहे कथा कशी ती. राम राम. हे परीक्षित मरीच आहे, परीक्षित मरीच आहे, त्याला रोग झालाय, शाप लगा है. सुखदेवजी महाराज डॉक्टर है, डॉक्टर है. राजन आपको किसने शाप दिया बताओ मुझे, मैं आपको शाप के वो शाप कर दूंगा, मोक्ष प्राप्त कर दूंगा. हे सुखदेवजी डॉक्टर आहेत माये भागवतामधले. भागवत कठीण आहे, शांत बसून ऐका माझ्या माई. भाग्यवान आहे गारगाव, माझं भाग्यवान आहे. आणि मी बी माझं भाग्य समजतो का तर एका गारगावच्या माणसाच्या परिवारानं, एका सुपुत्रानं, एका चिरंजीवानं मला बोलवलं वैयक्तिक. कसं बुद्धिमत्तेच्या घातलं काय देव झालं प्रभू. तानाजी महाराज कसं बोलवलं त्याला त्याच्या त्याच्या जीवाला माहिती, मला कसं बुद्धीत बसलं. खबाले महाराजी कथा ठेवू. राम राम राम. काही त्याचं पुण्य उद्या लागला असेल प्रभू जाणे माई, प्रभू जाणे. पती पत्नीचं काय पुण्य उद्या लागलं असेल. मी कशाला बोलतोय? त्याग भागवत, माणसापाशी त्याग चाहिए. चारी गोष्टी असल्या ना त्याला भागवत समजताय. बघा किती कठीण आहे. तुम्ही म्हणसाल महाराज मग आता उद्यापासून तुमच्या संग यायचं काय वृंदावनला, हं, ऋषिकेशला, हरिद्वारला, हिमालयात? असं नाही माई, असं नाही. घरी बसून सुद्धा प्रल्हादनं नारायणला जिंकलं माझ्या माई, घरी बसून माई. सगळ्यांनाच हिमालयात यायची गरज नाही माई, सगळ्यांनी तपस्या करायची गरज नाही, पण घरी बसून माई प्रल्हादानं नारायणला जिंकलं माई. प्रल्हादला घरी बसून. बघा भागवताची कथा प्रमाण आहे. प्रल्हाद जंगलामध्ये गेलता का? ना ना ना. जिसके पास भक्ति है, जिसके पास ज्ञान है, जिसके पास वैराग्य है, जिसके पास त्याग है, तीच भागवत ऐकू शकताय.
भक्ती प्रेम वीना ज्ञान नको देवा. हरी बोल. भक्ती प्रेम वीना ज्ञान नको देवा. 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 भक्ती प्रेम वीना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा.
भागवत महापुराण जय जय
की जय. श्री राधे श्याम.
ते भागवत आहे. माणसापाशी भक्ती पाहिजे. मायो मायो.